जगातील सर्वात उंच इमारत असलेल्या बुर्ज खलिफामध्ये एका भारतीयाचे तब्बल 22 फ्लॅट असल्याचं समोर आलंय. एका स्थानिक वृत्तपत्रानं ही बातमी दिली आहे. जॉर्ज व्ही नेरीपायरान असं या भारतीय उद्योजकाचं नाव आहे. ते मूळ केरळचे आहेत. दुबईत मेकॅनिक म्हणून नेरियापार यांनी कामाला सुरुवात केली आणि आता त्यांनी स्वतः जिओ नावाची कंपनी स्थापन केली आहे. मला स्वप्न पाहायला आवडतं आणि बुर्ज खलिफात अजून फ्लॅट मिळाले तर ते सुद्धा मी खरेदी करेन असं त्यांनी सांगितलंय. 822 मीटर उंचीच्या या इमारतीत एकूण 900 फ्लॅट आहेत आणि त्यापैकी 22 फ्लॅट एका भारतीयाच्या मालकीचे आहेत.